घेतली तर गाभण गायची आचलची मायांची गॅरंटी, दुधाची गाय गाय घेतली तर तुम्हाला दुधाची गॅरंटी.
हम्म, हम्म. असं आहे का? अरे वा.
हा, गाभणची मायांची आचलची गॅरंटी तुम्हाला.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज तुम्हाला आपण धुळेचा गिरगाय बाजार दाखवतोय. तर आजची तारीख आहे 28 जानेवारी, वार मंगळवार. आणि धुळेचा जो गिर गाय बाजार आहे मित्रांनो, नेहमी तुम्हाला धुळेचा बाजारामध्ये गिर गाय मिळणार आहेत. कधीही तुम्ही या, कोणत्याही वारी या. आता छोटू पैलवानकडे मित्रांनो नेहमी गाय अवेलेबल असतात गिर गाई. आता त्यांच्याकडे आहेत मित्रांनो आज 10-12 गाय अवेलेबल आहेत. तर नमस्कार छोटू भाऊ.
नमस्कार दा, नमस्कार.
तर किती गाय आहेत आपल्याकडे आज?
आज आपल्याकडे 10 ते 12 गाई आहे.
10 ते 12 गाई आहेत.
हा, नेहमी कंटिन्यू गाय असतात.
नेहमी असतात का आपल्याकडे गाई?
बाकी आता मध्ये हैदराबाद गाय चालू होते.
बरं
हैदराबाद तिथं जत्रा होती हैदराबादची, तर तिथं माल चालला होता.
बरं बरं.
आता आज जत्रा खतम झाली, आता माल इकडे अजून चालू चालू करून दिला आपण.
चालू म्हणजे जर शेतकरी कधी आले तरी तुम्हाला गाई तुम्ही देऊन देणार त्या.
24 तास, 24 तास मध्ये केव्हा बी आलं तरी आपल्याकडे गाय त्यांना भेटणार आहे.
बरोबर. आज आपल्याकडे दुधाची आणि गाभणी पण आहेत का?
हा, गाभण बी आहे, दुधाची गाय बी, बेस्ट क्वालिटीची भावनगरचा माल आहे पुरा.
असं आहे का?
हा.
तर शेतकरी बांधवांनो, भावनगरकडचा माल आणलेला आहे छोटू भाऊंनी. तर तुम्हाला आपण पूर्ण एक एक गाईची संपूर्ण माहिती देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि गाई खरेदी करायची असल्यास तर तुम्हाला छोटू भाऊचा नंबर दिलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून, तर त्यांच्याशी संपर्क करायला विसरू नका.
हो हो.
तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही गाभण आहे का?
ही गाभण आहे, दुसऱ्या वेतला आहे.
ही दुसऱ्या वेतला आहे का?
हा, उलट्या मात्याची गिर गाय.
हा हा.
हा, क्वालिटी पा, जात पा, शिंग पा.
किती दिवस बाकी येईल अजून?
या अजून 15 एक दिवस घेईल.
15 दिवस घेणार आहे का?
15 दिवस घेणार आहे.
तर बघा मित्रांनो, ही जी गाय आहे ना, तर 15 दिवस घेणार आहे. गाय बघू शकता तुम्ही.
15 दिवस.
काय किंमत वगैरे भाऊची?
हिची 85,000 रुपये.
85,000 रुपये सांगायला आहे.
हा, व्यवहारित कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारमध्ये 100% कमी जास्त होईल.
हा हा
तर बघा, ही फक्त सांगायची किंमत असते, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जातं.
हा.
ही काय, ही पण गाभण आहे का?
ही बी गाभण आहे.
हा हा.
ही बी 5 ते 6 दिवस घेईन.
5 ते 6 दिवस घेईल.
5 ते 6 दिवस घेईन.
हा हा.
दुसऱ्या तिसऱ्या वेतला आहे.
दुसऱ्या तिसऱ्या वेतला आहे. हिची काय म्हणता सांगायला?
हिची 70,000 रुपये.
70,000 रुपये.
हो.
तर बघा मित्रांनो, या गायची 70,000 रुपये सांगायची किंमत आहे. प्रत्येक गायची सेम किंमत राहणार नाही, कमी जास्त आता क्वालिटीवर राहते मित्रांनो.
हा हा, जात जातचे फरक, जात जातचे फरक राहते, हलकी बारी क्वालिटी राहते.
हलकी भारी, जातमध्ये फरक असतो, हलकी भारी क्वालिटी राहते. बरोबर.
हो. ही बा, ही बी गाभण आहे.
ही पण गाभण आहे.
हा, ही बी गाभण.
आता ही बघा मित्रांनो, ही सुद्धा गाभण आहे. जास्त करून आज गाभण गाई आहेत.
हा, गाभण गाई कसं आहे, लोकांना ट्रॅव्हलिंगला बच्चे मरून जाता गाडीमध्ये, त्या हिशोबाने आपण जास्त करून आता गाभण म्हणजे 8 एक दिवसात जाणारी, 4-5 दिवसात जाणारी, म्हणजे ट्रॅव्हलिंगला जे बच्चे राहते त्यांना काही त्रास होत नाही.
हा हा. बरोबर. त्रास नाही होत. बरोबर.
त्या हिशोबाने लोकांच्या बोलण्यावर आपण मग हे गाई मागवल्या असं.
मागवलेले आहेत. तर बघा मित्रांनो, या गाभण गाई आणलेली आहे भाऊंनी.
हा, सर्व दुसऱ्या तिसऱ्या वेतची आहे, सर्व जातीवंत गाई आहे, मोठाड गाई आहे सर्व.
थोड्या 8-8, 10-10 दिवसाच्या कच्च्या आहे या गाई. आणि आपल्या भावनगरकडची खरेदी यांची.
टोटल टोटल भावनगरचीच गाई आता येत आपल्याकडं, टोटल भावनगर.
बरोबर बरोबर.
हा, ही बी गाभण आहे.
ही पण गाभण. तर बघा, ही सुद्धा गाभण आहे ही गाय.
हा, ही गाभण आहे.
गायींचा आता तुम्ही शिंग वगैरे बघा तुम्ही मित्रांनो.
याची किती सांगायला?
तिचे 90,000 रुपये. उलटा माथा गिर 90,000 रुपये किंमत.
बरोबर. तर मित्रांनो, हिचे कसं आहे आता क्वालिटीवर जातवरती आहे मित्रांनो, जशी गाईची जात राहील, क्वालिटी राहील, तशी किंमत आहे. आणि सुद्धा सांगायची किमती याच्यामध्ये सुद्धा कमी जास्त होणार आहे. आता येईल आपण भरपूर टाइम आहे अजून. बरोबर. या पण आपल्या आहे का?
हा, काका त्यांच्या.
बरोबर. तर बघा मित्रांनो, गाई बघा तुम्ही, छोटूभाऊंकडे नेहमी अवेलेबल असतात, 24 घंटे गाई असतात. कधी तुम्ही त्यांना कॉल करा, तुम्हाला गाई 100% मिळतील. ते गाईंची क्वालिटी वगैरे बघू शकता. आता जास्त करून यांच्याकडे आज दावणीला जास्त करून गाभण गाई आहेत सहसा, जनलेल्या गाई नाही येत, गाभण गाई आहेत.
हा, जनलेल्या दोन गाई आपल्याकडं.
दोन गाई का फक्त जनलेल्या?
हो, जनलेल्या दोन आहे.
बरं. तर बघा जनलेल्या दोन पण आहेत, ज्यांना चालू दुधाची लागत असेल तर त्या पण आहेत.
हे पा, ही बी जनेल
ही का?
ही जनेल आहे, काल रात्री जनली.
ही काल रात्री जनलेली का?
हा, गोरा आहे पा.
हे बघा मित्रांनो, कास बघा तुम्ही, गोरा दिलेला आहे तिने, समोर तुम्हाला दाखवतो.
हा,
हे बघा गोरा दिलेला आहे.
दुधाचे मडके मडके दुधाचे.
असं आहे का? अरे वा,
हा, इतका दूध आहे, एकदम गरीब शांत.
शांत आहे.
दुसऱ्या तिसऱ्या वेतला आहे ती बी.
बरोबर. किती दूध देईल तरी अंदाज सुटू बोल?
तर दोघे टायमाचा नाही तरी तिला 14-15 लिटर दूध आहे.
14-15 लिटर दोघं टायमाला देईल.
हा, दोघे टायमाचा 14-15 लिटर.
आणि काय किंमत म्हणतायची?
हिची 75,000 रुपये.
75,000 रुपये.
हो, ही पहिल्या वेतला आहे.
हे पहिल्यामध्ये का?
हा, ही बी जनलेली आहे.
हे पण जनलेली आहे. तर बघा ही पण पहिल्याला आहे, पहिल्या वेतमध्ये जनलेली आहे.
हा, ही बी काल जनली. हा, काल जनली ती बी.
काय किंमत वगैरे हिची?
हिची 65,000 रुपये.
हिची 65,000 रुपये सांगायची किंमत आहे.
65,000 रुपये. उलटा माथा, एकदम शांत, एकदम गरीब गाय.
बरोबर बरोबर.
हो, ही घ्या, ही गिर क्रॉस आहे.
ही गिर क्रॉस मध्ये.
हा, ही गिर क्रॉस आहे.
तर बघा ही जी आहे मित्रांनो, ही गाय ही गिर क्रॉस मध्ये आहे थोडी.
एकदम गरीब, एकदम शांत, एकदम गिर क्रॉस, एकदम शांत गाय.
एकदम गरीब आहे बघा मित्रांनो, शांत आहे.
हे पहा,
काय भाव हिचा?
हिचे 80,000 रुपये.
80,000 रुपये सांगायला आहे.
80,000 रुपये.
बघा व्यवहार मध्ये कमी जास्त होणार आहे.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाते. हा, आपल्याकडे सर्व गॅरंटीचाच माल भेटेल तुम्हाला.
हा हा
अरे तुम्ही आले नाही आले तरी ऑनलाईन आपण पोच बी करून देऊ, पण समक्ष करून येऊनच जायचं, चेक करूनच गाय घेऊन जायची.
बरोबर बरोबर.
हा, आपल्या डोळ्यासमोर जे राहिलं तेच करा. आता मागे कोणाचा काहीची बी गॅरंटी देऊ, लोक गॅरंटी देऊन त्यानंतर तसं काही माल येत नाही, त्याच्यापेक्षा येऊन चेक करून घेऊन जायचं.
हा हा बरोबर बरोबर. बघा मित्रांनो, इथं जागेवर आले तुम्ही, समोर थांबले जरी इथं एक एक दोन दिवस इथं समोर गाय चेक वगैरे करून घ्या स्वतःच्या हाताने.
हा सर, हा सर, हाताने चेक करा तेव्हा घेऊन जावा.
हा बरोबर.
हा,
तर आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा छोटू भाऊ.
माझा नंबर आहे 9881804537, छोटू पैलवान.
बरं. छोटू पैलवान. आता जर कोणाला गाई लागली तर कधी कॉल करा, 100% मिळतील गाई.
हो हो,
बरोबर. तर बघा मित्रांनो, खात्रीच्या गाई, जर तुम्हाला इथं यायचं जमतच नसेल आणि जी तुमची इच्छा असेल की आम्हाला गाई पाठवून द्या, आमचं जमत नाही कामामुळं, तर ते पाठवून देतील मित्रांनो तुम्हाला.
गाडीची व्यवस्था सर्व काही तुम्हाला, ट्रान्सपोर्ट चार्ज बीट सर्व तुम्हाला मिळून जाईल इथं.
हा सर्व आहे मित्रांनो, ट्रान्सपोर्ट इथूनच आहे सर्व गाड्या वगैरे तुम्हाला इथून मार्केटची पावती वगैरे करून दिली जाईल.
हा,
हे बघा गाई बघा तुम्ही, आता काही गाभणी गाई आहे मित्रांनो, दोन एक जनलेले आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास संपर्क करायला विसरू नका.
तुम्ही कधी गाभण गाय घेतली तर गाभण गायची आचलची मायांची गॅरंटी, दुधाची गाय घेतली तर तुम्हाला दुधाची गॅरंटी.
असं आहे का? अरे वा.
हा, गाभणची मायांची आचलची गॅरंटी तुम्हाला पावतीवर लिहून देऊ.
बरोबर.
हा, तेव्हा गाय घेऊन जायची.
बरोबर बरोबर.
कारण की ही सरकारी मार्केट आहे, सरकारी कमिटीची कृषी उत्पन्न बाजार समिती पावती बनते, त्याच्यावर गॅरंटी लिहून जायची तुम्ही, तेव्हा माल घेऊन जायचा.
बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर.
असं नाही का बोलून दिलं, बोलल्यावर काय होत नाही, लिहून घेऊन जायचं कधी.
बरोबर.
गाभण गायची मायांची आचलची गॅरंटी आणि जनलेली गायची दुधाची गाय, जी दुधाची बोली राहील तीच बोली तुम्हाला भेटणार आहे.
बरोबर बरोबर.
हो.
तर बघा मित्रांनो, आता जी गाभण गाय आहे, तिचं जे सड वगैरे राहतं तिची तुम्हाला गॅरंटी भेटणार आहे. आणि माया अंग मित्रांनो काटा वगैरे त्याची गॅरंटी राहते.
हा, त्याची गॅरंटी तुम्हाला, काटा निघाला काय परत.
हा हा. बरोबर. जी गाभण गाय तिची आणि जी जनलेली गाय असते तिची तुम्हाला दुधाची गॅरंटी वगैरे मिळणार आहे.
हा,
जी पावती राहते मित्रांनो मार्केटची, त्या कमिटीची पावतीवरती ते तुम्हाला लिहून सुद्धा देणार आहे. बघा तुम्ही गाई बघा. आता जर तुम्हाला गाई खरेदी करायची असली तर संपर्क करायला विसरू नका.
24 तास मध्ये तुम्ही केव्हा बी या, तुम्हाला गाय इथं 24 तास मिळल.
बरोबर.
हा, केव्हा बी कॉल केला केव्हा बी तुम्हाला 24 तास आपल्याकडे गाय राहते.
कधी कॉल करा. बरोबर बरोबर बरोबर.
हा, तुम्ही आले नाही आले, तुमचा जमला नाही जमला तरी आपण तुम्हाला गाय पोच करू.
बरोबर बरोबर. आता या ज्या गाईची खरेदी राहते मित्रांनो, भावनगर पोरबंदर साईडची या सर्व गाईची खरेदी राहते. तर गाई बघा तुम्ही.
आता एका गाईचा व्यवहार चालू आहे, व्यवहार करता आलेले लोक.
हां हां. हो हो.
हो,
तर जर तुम्हाला आता आपण नंबर वगैरे दिला आहे सुटबोनचा, तर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास संपर्क करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद दादा.